अनेक कंपन्यांना असं वाटतं की सी एस आर बजेट म्हणजे फक्त एक खर्च. पण खरंच कसं आहे का? भारतात जर धोरणात्मक देणगी दिली तर ती फक्त सामाजिक बदलच घडवत नाही, तर कंपनीसाठी एक जबरदस्त आर्थिक निर्णयसुद्धा ठरू शकते. चला समजून घेऊया हे नेमकं कसं काम करतं. तर मग प्रश्न येतो की देणगी ती खरंच एक आर्थिक रणनीती असू शकते का? आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच असू शकते. आणि याचं सगळं रहस्य दडले आहे आपल्या आयकर कायद्याच्या एका खास कलमामध्ये. तर या विश्लेषणामध्ये आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी देणगी देऊनही परतफेड कशी मिळते, मग वेगवेगळ्या चार श्रेणी काय आहेत ते समजून घेऊ, देणगीचे नियम काय आहेत, कर मार्ग कसा निवडायचा आणि शेवटी हे सगळे आकडे प्रत्यक्षात कसा परिणाम घडवतात हे सगळं आपण पाहणार आहोत. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया, परतफेड करणारी देणगी. इथे आपण कलम ऐंशी जीची ओळख करून घेऊ. हे कलम नेमकं आहे काय आणि धोरणात्मक देणगीसाठी ते इतकं महत्त्वाचं का मानलं जातं ते पाहूया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कलम ऐंशी जी हे भारताच्या आयकर कायद्यातील एक अशी तरतूद आहे जी करदात्यांना पात्र धर्मादाय संस्थांना दिलेल्या देणग्यांवर टॅक्समध्ये सूट मिळवून देते. म्हणजे बघा, ही एक प्रकारे विन विन सिच्युएशन आहे, देणगीदार आणि एन जी ओ दोघांसाठीही. कसं? तर कंपन्या सामाजिक कार्याला मदत करतात आणि त्या बदल्यात सरकार त्यांना टॅक्समध्ये सवलत देऊन प्रोत्साहन देतं. यामुळे होतं काय की चांगल्या कामांना निधी मिळतो आणि देणगीदारांचा टॅक्सचा बोजाही कमी होतो.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्याच देणग्यांना सारखाच कर लाभ मिळत नाही बरं का. कलम ऐंशी जी अंतर्गत देणग्यांची चार वेगवेगळ्या श्रेणींमध्ये विभागणी केली आहे. चला तर मग या चार श्रेणी काय आहेत ते जरा सविस्तरपणे पाहूया.
तर बघा, इथे या चार श्रेणी आहेत. पहिली श्रेणी, जिथे दिलेल्या देणगीवर पूर्ण शंभर टक्के वजावट मिळते आणि याला कोणतीही मर्यादा नाही. उदाहरणार्थ पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधी. मग येते दुसरी श्रेणी, जिथे पन्नास टक्के वजावट मिळते, पण इथेही उत्पन्नाची मर्यादा नाही. आता तिसऱ्या आणि चौथ्या श्रेणीमध्ये थोडा फरक आहे. इथे समायोजित एकूण उत्पन्नाच्या दहा टक्क्यांची मर्यादा आहे. म्हणजे काय, तर कंपनीच्या काही ठराविक वजावटीनंतर जे उत्पन्न उरतं त्याच्या दहा टक्क्यांपर्यंतच देणगी देता येते. यात तिसऱ्या श्रेणीत शंभर टक्के वजावट आहे, तर चौथ्या श्रेणीत पन्नास टक्के. आणि बहुतेक नोंदणीकृत एन जी ओज जसं की माने AgroSoldier Foundation याच चौथ्या श्रेणीत येतात. म्हणजे इथे दिलेल्या देणगीवर पन्नास टक्के वजावट मिळू शकता, पण ती दहा टक्क्यांच्या मर्यादेत राहून. ठीक आहे, तर आपण योग्य श्रेणी निवडली, पण तेवढं पुरेसं नाहीये. कर लाभ मिळवण्यासाठी काही नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. चला आता हे नियम काय आहेत ते समजून घेऊया.
यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या एन जी ओला देणगी देत आहात ती कलम बारा ए आणि ऐंशी जी अंतर्गत नोंदणीकृत आहे की नाही हे तपासणं. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हीच नोंदणी हे सिद्ध करते की ती संस्था एक कायदेशीर धर्मादाय संस्था आहे आणि दिलेली देणगी कर लाभासाठी पात्र आहे.
आता वजावट मिळवण्याची प्रक्रिया काय आहे? ती तशी अगदी सोपी आहे. फक्त चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, एन जी ओकडून अधिकृत शिक्का असलेली पावती नक्की घ्या. दोन, त्यांच्याकडून मिळणारा फॉर्म टेन बी ई हा तर खूपच महत्त्वाचा आहे, तो जपून ठेवा. तीन, पेमेंट कसं केलं याचा पुरावा म्हणजे बँक स्टेटमेंट वगैरे तेही जपून ठेवा. आणि चौथी गोष्ट म्हणजे ही सगळी कागदपत्र किमान पुढची सहा वर्ष तरी व्यवस्थित सांभाळून ठेवा. बरं, देणगी देता कशी यालाही खूप महत्त्व आहे. चेक, डिमांड ड्राफ्ट किंवा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने म्हणजे N E F T, R T G S, U P I, कार्ड्सने payment करू शकता. याला कोणतीही कमाल मर्यादा नाही. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, जर रोख म्हणजे कॅशमध्ये देणगी देत असाल तर फक्त दोन हजार रुपयांपर्यंतच्या देणगीवरच सूट मिळेल. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, अन्न, कपडे अशा वस्तूंच्या स्वरूपात दिलेल्या देणगीवर कोणतीही कर वजावट मिळत नाही. चला आता एका अत्यंत महत्त्वाच्या निर्णयावर बोलूया, तो म्हणजे कर मार्ग निवडणे. कारण जुनी कर प्रणाली निवडता की नवीन यावरच अवलंबून आहे की कलम ऐंशी जीचा लाभ घेता येईल की नाही. या दोन्हींमधला फरक अगदी सरळ आहे. जुनी कर प्रणाली म्हणजे ओल्ड टॅक्स रिजीम कलम ऐंशी जीसह अनेक प्रकारच्या वजावटींचा लाभ घेण्याची संधी देते. त्यामुळे देणग्यांच्या माध्यमातून टॅक्स प्लॅनिंग करता येतं. याउलट जी नवीन कर प्रणाली आहे तिथे टॅक्सचे दर कमी आहेत, पण त्यांनी कलम ऐंशी जी सारख्या बहुतेक महत्त्वाच्या वजावटी काढून टाकल्या आहेत. पण यात एक चांगली गोष्ट अशी आहे की करदाते प्रत्येक आर्थिक वर्षात या दोन प्रणालींपैकी एक निवडू शकतात, म्हणजे यात लवचिकता आहे. त्यामुळे दोन्ही पर्यायांचा विचार करून कंपनीच्या आर्थिक उद्दिष्टांसाठी कोणती प्रणाली जास्त फायदेशीर ठरेल याचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, यासाठी एखाद्या टॅक्स कन्सल्टंटचा सल्ला घेणं नेहमीच चांगलं. बरं, आतापर्यंत आपण सगळे नियम आणि कायदे पाहिले. आता जरा प्रत्यक्ष उदाहरणाकडे वळूया. हे आकडे प्रत्यक्षात कसे काम करतात आणि धोरणात्मक देणगीमुळे नेमका कसा आर्थिक फायदा होतो ते एका सोप्या गणनेतून समजून घेऊया. तर असं समजूया की एका कंपनीचं समायोजित एकूण उत्पन्न आहे पंच्याऐंशी लाख रुपये. आता ही कंपनी काय करते, तर श्रेणी चारमध्ये येणाऱ्या एका एन जी ओला पाच लाख रुपयांची देणगी देते आणि ही रक्कम त्यांच्या उत्पन्नाच्या दहा टक्के मर्यादेच्या आतच आहे. तर नियमाप्रमाणे काय होईल? श्रेणी चारमध्ये पन्नास टक्के वजावट मिळते. याचा अर्थ पाच लाखांच्या देणगीवर अडीच लाख रुपये म्हणजे दोन लाख पन्नास हजार रुपये हे वजावटीसाठी पात्र ठरतील. आणि याचा परिणाम काय होतो, तर इथे बघा. या वजावटीमुळे कंपनीचं जे करपात्र उत्पन्न आधी पंच्याऐंशी लाख होतं ते आता थेट कमी होऊन ब्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये झाला आहे. आणि आता बघा खरा फायदा. जर आपण तीस टक्के कॉर्पोरेट कर दर धरला तर या अडीच लाखांच्या वजावटीमुळे कंपनीची थेट पंच्याहत्तर हजार रुपयांची टॅक्समध्ये बचत होते. म्हणजे बघा, कंपनीने पाच लाखांची देणगी दिली पण त्यांचा निव्वळ खर्च झाला फक्त चार लाख पंचवीस हजार रुपये. आहे की नाही फायद्याची गोष्ट?
आणि हेच आहे धोरणात्मक परोपकाराचं सार. म्हणजे केवळ देणगी देणं नाही, तर अशा संस्थांशी भागीदारी करणं ज्यामुळे सामाजिक प्रभाव तो वाढतोच, पण सोबतच आर्थिक गणितही योग्य राहतात. म्हणजे एकाच वेळी सामाजिक आणि आर्थिक दोन्ही फायदे. आणि अशाच एका विश्वासू सी एस आर भागीदाराचं उत्तम उदाहरण म्हणजे माने AgroSoldier Foundation. तर या फाउंडेशनसोबत भागीदारी का करायची? पहिलं म्हणजे ते पूर्णपणे अस्सी जी आणि बारा ए अंतर्गत नोंदणीकृत आहेत. दुसरं, ग्रामीण विकासात त्यांचा जो प्रभाव आहे तो मोजता येण्यासारखा आहे. शेती क्षेत्रात त्यांचं काम खूप खोलवर आहे. त्यांचा दृष्टिकोन शाश्वत आणि दीर्घकालीन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते सर्व व्यवसाय कागदपत्र वेळेवर पुरवतात, ज्यामुळे टॅक्सची प्रक्रिया एकदम सोपी होते. त्यामुळे जर सी एस आर निधीसाठी एका प्रभावी आणि विश्वासू भागीदाराचा शोध सुरू असेल, तर माने AgroSoldier Foundation चे ceo Shri Laxman Mane यांच्याशी थेट संपर्क साधता येईल. त्यांचे संपर्क तपशील इथे दिलेले आहेत. आणि शेवटी एक प्रश्न नक्कीच विचारायला हवा. सी एस आर बजेट खरंच तितकं प्रभावीपणे काम करत आहे का, जितकं ते करू शकतं? कारण योग्य नियोजनाने हाच निधी केवळ सामाजिक बदलच घडवणार नाही, तर कंपनीसाठी एक अत्यंत हुशार आर्थिक निर्णयसुद्धा ठरू शकतो. नक्की विचार करा.